नमस्कार मित्रांनो, सर्वांचे Learn with Bhavesh या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण 15 ऑगस्ट निमित्त 10 ओळींचे सोपे व सुंदर असे भाषण बघणार आहोत. चला तर सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. 1. माझे नाव यश आहे. 2. आज 15 ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिवस आहे. 3. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 4. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झाला. 5. आज आपण भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करीत आहोत. 6. या दिवशी आपण झेंडावंदन करतो. 7. 15 ऑगस्ट हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. 8. आज आपण देशाच्या शूर सैनिकांना वंदन करतो. 9. या दिवशी देशभक्तीची गीते म्हटली जातात. 10. मला माझा देश खूप आवडतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल्स जरूर सबस्क्राईब करा.